नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींची आणि शाळा नंबर 1 या ठिकाणी आत्ता सध्या स्लॅबचं काम काही 21-22ला साधारणपणे आणि ते काम कशा पद्धतीने झालं आहे, 5-6 महिन्यापूर्वी हे काम झालेलं होतं. त्याबाबत डॉक्युमेंट्स जी आहेत ती माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सुर्वे यांनी काढून आणलेले आहेत. या कामाबाबतही त्यांचा आक्षेप आहे, काय आहे तो नेमका जाणून घेऊया. हे कामाचं बजेट किती होतं आणि जे MB प्रमाणे काम व्हायला पाहिजे होतं ते झालं का नाही ते आपण निश्चितपणानं त्यांच्याकडनं जाणून घेऊयात आणि सोबत संबंधित अधिकारीसुद्धा असणार आहेत, त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं, काय नेमका या बाबतीत काय आक्षेप आहे तुमचा?
जसं चौफुला शाळा भांगेवस्ती आणि प्राथमिक आरोग्य केंद्र मोडनिंब या दोन्ही ठिकाणी स्लॅबची गळती पाय 75,000 आणि 1 लाख रुपये जसे बोगस खर्च केले, तसंच मुलींची शाळा 2,65,000 आणि मुलांची शाळा 2,60,000 असं दोन्ही शाळाचे मिळून 5.25 लाख इथंसुद्धा खोटं रेकॉर्डिंग करून खर्ची टाकलेत, शासनाचे ते पैसे लुटलेले आहेत.
काय आता खोटं रेकॉर्डिंग म्हणजे कशा कशा पद्धतीनं काम झाले?
इथं 70 mm म्हणजे 7 सेंटीमीटर इथं कॉन्क्रीट आहे ह्याच्यात. इथं फक्त सारवण काढल्यासारखं एक पोपडा असतो का सारवणाचा, तेवढ्या जाडीनं सारवण काढलंय, ह्याच्यापेक्षा काही केलं नाही. ह्यात साधारण 4-4.25 लाखाचं नुसतं कॉन्क्रीट आहे, ते सगळं असंच आणलंय. ही सगळं बारगुळे साहेबाच्या आशीर्वादानं झालेलं आहे.
आता नेमकं काय आता हे तर हे
या ठेकेदार आणि बारगुळे साहेब आणि ह्याच्यावर चेक करणारे हांडे साहेब, तुम्ही बघू शकता, यात बघू शकता हा कॉन्क्रीट चेक केलंय, चेकड बाय म्हणून हांडे साहेबाचे शेरा आहे त्याच्यावर.
तिकडे दाखवा, कॅमेऱ्याकडे दाखवा.
म्हणजे इतकी जर बोगसगिरी चालत असली तर लोकांनी कोणाकडे बघायचं? इतका पगार मिळून ही शासन व्यवस्था भ्रष्ट करत असले तर त्यांचं काय करायचं ही ठरवावं लागेल.
तर
याबद्दल माझी तक्रार आहे.
ठीक आहे, तर बारंगुळे साहेब आपल्यासोबत असणार आहेत. नेमकं या कामाच्या बाबतीत झालंय काय, शिवाजी सुर्वे यांनी जो आरोप केला आहे त्या पद्धतीनं त्या आरोपात नेमकं तथ्य आहे का काय आहे ते नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. त्यांनी तसं चॅलेंज दिले की आता कुठेही इथं हातोडा मारून दाखवा आणि तेवढ्या इंचाचं स्लॅब या ठिकाणी टाकलं आहे का ते, हे त्यांनी चॅलेंज दिले. कसं बघताय तुम्ही आता या चॅलेंजकडं?
ते MB प्रमाणे व्यवस्थित आहे काम. संपलं.
तर MB प्रमाणे एकाच वाक्यात सांगितलं आहे, MB प्रमाणे काम व्यवस्थित असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. शिवाजी सुर्वे यांनी तसं चॅलेंज दिलेलं होतं, अधिकाऱ्यांनी मात्र एका वाक्यात सांगितलं आहे. तर नेमकं 5.25 लाखाचं हे काम होतं. नेमकं आता खरं कोण आणि खोटं कोण हे मात्र इथं सांगणं निश्चितपणानं अवघड जाईल, परंतु या ठिकाणी जे स्वरूप आहे कामाचं ते या ठिकाणी पाहिल्यानंतर निश्चितपणानं तुमच्या बाबी लक्षात येतील.
तुम्ही प्रत्यक्ष बघा, पापुद्रा अजून दाखवतो तुम्हाला कितीतरी ठिकाणी मी काढून. एवढा काचोळा, एवढं सारवण आहे बघा.
ही फक्त पेस्ट आहे, ही फक्त पेस्ट आहे.
ही एवढी जाडी आहे. कॉन्क्रीट कुठं आहे दाखवा, त्याच्या खाली जुनं स्लॅब आहे, त्याचे स्लॅब आहे खाली जुनं, कुठे बी दाखवा.
कॉन्क्रीट खाली आहे केलेलं, कॉन्क्रीट इथं खालीच आहे. ही फक्त पेस्ट आहे, स्लॅब नाही तर सरळ सरळ दिसतंय.
हे तर डेप्थ बघा,
तुम्ही बोला, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं?
काय नाही, हे जे काम झालेलं आहे, शाळेचं काम झालेलं आहे, हे इस्टिमेटनुसार आता ॲव्हरेज जाडी धरलेली असते. ॲव्हरेज जाडीनुसार हे सगळं बरोबर आहे. ॲव्हरेज जाडीनुसार जर धरलं तर हे काही ठिकाणी 6 इंचाचं आहे, काही ठिकाणी 7 इंचाचं आहे, काही ठिकाणी 1 फुटाचं केलेलं आहे, काही ठिकाणी 4 इंचाचं केलेलं आहे. आणि शेवटच्या बाजूला पाणी जायसाठी आपण ती झिरो केलेला असतो. आणि ह्याचं रेकॉर्डिंग करत असताना ओव्हरऑल सगळं ॲव्हरेज धरलेलं असतंय. त्यामुळं कुठलं तरी एक ठिकाणचं बघून ते असं नाही चालणार, आपल्याला आपल्याला सगळंच बघावं लागणार आहे.
मग त्यांची शंका का काढत नाही तुम्ही? ते म्हणतात की जिथं काम केलं असं वाटतंय का नाही स्वतः तुम्ही?
त्यांना दाखवतोय की आपण आता
मग
कुठे पण
सरळ
ते
हातोडा मारून दाखवावं त्याने.
सरळ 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 दिसतंय आता इथं की त्याला
जुन्या स्लॅबवर एवढे वर आहे, कुठं पण दाखवावं त्याने,
असा दोन्हीकडं उतार काढलेला आहे. उतार तर पहिला ह्याला नव्हताच, मग उतार काढला म्हणल्यावर आपोआपच तिथं मध्ये चढ करावंच लागणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? हातोडा कुठं मारून दाखवा किंवा काय?
कुठेही मारून दाखवावं. हे चक्क खोटं बोलत आहेत. कसलंही काम न करता 5.25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला. ही काय झाकण्यासारखी गोष्ट नाही, कितीही त्यांनी झाकायचा प्रयत्न केला तरी.
तर साधारणपणे 5.25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि ह्यांनी सांगितलं की त्या पद्धतीनं या ठिकाणी झिरो लेवलनं उतार द्यावा लागतो. तथ्य काय आहे हे?
सरळ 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 जर बघितलं तुम्ही कॅमेरा, आपल्या कॅमेरामॅनला माझी विनंती राहील की पूर्ण ह्या ज्या 10-12 खोल्यावर केलेला पूर्ण तिथं दाखवलं जावं आणि सगळं दिसतंय, सगळं ओपन काम केलंय का नाही.
पट्ट्या याच्यावरती मारलेल्या आहेत, ह्या रंगाच्या पांढऱ्या पट्ट्या रंगाच्या कुठल्या आहेत?
ह्या काय म्हणतो आपण त्याला, डॅमसील लिकेज होणे म्हणून. आता हे तसं बघितलं तर ही जवळजवळ 30 वर्षापूर्वीची हे RCC नाही, लोड बेरिंगची शाळा आहे. आणि जुन्या शाळेला जर दुरुस्ती करायची म्हणलं तर कितीही चांगलं केलं तर त्याला क्रॅक पडतात आणि ते क्रॅकवरनं ते मारलेलं आहे सगळं.
तर क्रॅक सिमेंटचं काम झाल्यानंतर क्रॅक पडले आहे, त्यामुळे डॅमसील या ठिकाणी मारलं आहे असं दत्ताबापूंचं म्हणणं आहे. हे आपण परिस्थिती सगळी पाहतोय. आता अधिकारी आरोप करते आणि त्याच्यावरती काम कशा पद्धतीने केलं हे सांगणारे तिघंही आपल्यासोबत होते. शेवटी जो काय आहे तो निर्णय पुढच्या कागदपत्रावरती किंवा पुढच्या प्रकरणावरती निश्चितपणानं उघडकीस येईल, पण तुर्तास तरी आत्ता 5.25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा शिवाजी सुर्वे यांचा आरोप आहे. अधिकाऱ्यांनी मात्र एका वाक्यात सांगितलं काम एस्टिमेटप्रमाणे झाल्याचं. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.